नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. श्री लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाने आपल्याबरोबर आहेत. मी थोडीशी फोड करणार आहे. आपण एक विद्यार्थी हा घटक मानू आणि त्या विद्यार्थ्याला घटक मानून ह्या दोघांचे जे आरोप आहेत त्याला आपण पुढं घेऊन जाऊ. पण हे माहिती अधिकारामध्ये त्यांनी काढलेली आकडेवारी आहे आणि त्याच्यातनं त्यांचं असं मत आहे की ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यावरती श्री Ajit Pawar खूप घनघोर असा अन्याय करतायत. ते कुठे आहेत? बा- तुम्ही सगळे पीएच डी वाले आहेत का? या थोडं पुढं. ते पुराव्यादाखल विद्यार्थ्यांनाही घेऊन आले. किती जण आले तुम्ही?
पुण्यातले जवळचे सेंटरचे.
हा, पुण्याचे.
पुण्यातले बऱ्यापैकी जमा झाले सर.
ओके. पण हा कागद फार मला महत्त्वाचा वाटतो, कारण हा कागद आहे प्राध्यापक दिवाकर गमे यांचा आणि ते महाज्योतीचे माजी संचालक आहेत आणि ते खरं म्हणजे महात्मा फुले समता परिषदेचे पण पदाधिकारी आहेत.
महाज्योतीचे संचालक.
तर याचा अर्थ असा की हा सगळा अन्याय हा छगन भुजबळांना माहिती आहे.
नाही, नक्कीच असावं. आणि जरी नाही नाही नक्कीच माहिती आहे.
नाही आहे की नाही?
आणि मागच्या अधिवेशनामध्ये भुजबळ साहेबांनी या याबाबत हीच आकडेवारी मांडलेली आहे सभागृहामध्ये की तुम्ही किती घ्या पण आमच्यावर एवढा अन्याय करू नका.
हम्म, हम्म.
आणि हे ऑन the record आहे. साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी मांडल्यात आणि या या अधिवेशनामध्ये पण मांडतील. ते जरी सत्तेत असले तरी कायम त्यांनी ओबीसीला न्यायाची भूमिका घेतलेली आहे. जर अन्याय होत असेल तर त्यांनी तिथं विद्रोह केलेला आहे, त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे.
का हो हाके साहेब, भुजबळ साहेबांनी आधी राजीनामा दिला नाही पाहिजे का ह्या मुद्द्यावरती?
नाही नाही बघा, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ओबीसींचं प्रतिनिधित्व पाहिजे, भूमिका घेणारं. तर भूमिका घेणारे आता डझनावारी आहेत मंत्री, पण भूमिका घेताना दिसून येत नाहीत. खूप मी जबाबदारीने बोलतो या गोष्टी. नुसतं ओबीसी असून चालणार नाही ना. ओबीसींच्या विद्यार्थ्याविषयी तुम्ही बोलणार नसाल तर तुम्ही ओबीसी कुठल्या अर्थाने?
बरोबर,
आमच्यावर टीका करणारे जे ओबीसीचे सेलचे जे अजितदादांना माणसं सापडतात ते ओबीसीच लोक आमच्यावरती सोडतात.
ठीक.
पण त्या त्या लोकांनी कधी या ओबीसीच्या विद्यार्थ्यांची कधी भेट घेतली का? तुमची काय अडचण आहे नक्की? कधी प्रश्न विचारलाय का?
पण हे गमे साहेब अं, समता परिषदेचे कार्यकर्ते भुजबळ साहेबांचेच आहेत ना?
हो, येस, नक्कीच.
ठीक आहे, तर आपण जरा थोडी फोड करू. फार महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी एक Facebook लाईव्ह पण केलं होतं जेव्हा महासारथीचं तुम्ही सारथीचं दोन्ही आणि त्याच वेळेला मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठीचं पण ऑफिस दाखवलं.
हो, सारथी आणि महाज्योती.
पण मला जरा ह्या विद्यार्थ्यांना विचारायचं आहे, हा मुद्दा जो आहे असं यांचं म्हणणं आहे की पीएच डी धारक तुम्ही जे ओबीसी विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती अन्याय आहे, तर आपण पदवीपासून ते पीएच डी पर्यंतचं गणित मांडून सांगू एकदा. घ्या पकडा.
Yes sir.
हम्म.
नमस्कार सर, माझं नाव कमलदिनी शेऊल. सर, विद्यार्थी म्हटलं की समानता आली आणि तिथे सारथी, बार्टी असेल किंवा महाज्योती असेल तर या विद्यार्थ्यांमध्ये दुजाभाव हा तर शब्दच असायला नको.
हम्म. कसा होतोय ते सांगा.
आणि सर, आतापर्यंत आता मीच ज्या ठिकाणी पीएचडी करत आहे त्या ठिकाणी जर एका बेंचवर बार्टी, सारथी आणि महाज्योतीची विद्यार्थिनी बसली असेल आणि त्या ठिकाणी जर बार्टीला आणि सारथीला जर पूर्ण निधी त्यांना अगदी नोंदणी दिनांकापासून मिळत असेल, सर नोंदणी दिनांकापासून जर त्यांना मिळत असेल आणि सारथीला पण नोंदणी दिनांकापासून मिळत असेल तर मग ओबीसी या महाज्योतीवर हा अन्याय का?
हम्म. बार्टीला किती मिळतो? बार्टीला किती मिळतो?
आणि सर त्याच्यामध्ये आपण पाहतो प्रत्येक पुरुषा मागे आपण म्हणतो नक्कीच लेडीज ही प्रत्येक वेळेला.
मला थोडी आकडेवारी अपेक्षित आहे. आपण एक काम करू, आपण एक मराठा विद्यार्थी असं गृहीत धरू आणि एक ओबीसी विद्यार्थी गृहीत धरू आणि मला जरा त्याची फोड करून सांगा, कारण ते जास्त लोकांना कळेल. हां हा घ्या ना.
मला अ, एक कागद दिले ते
हां सर.
पीएचडीच्या संदर्भात विषय असा आहे की नोंदणी दिनांकापासून नोंदणी दिनांकापासून सारथी आणि बार्टीला स्टायपंड मिळतो. आता शॉकिंग तुम्हाला सांगतो, वन स्ट्रोक आठ आठ नऊ नऊ लाख रुपये सारथी बार्टीच्या विद्यार्थ्याच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. बरोबर आहे का विद्यार्थ्यांनो?
म्हणजे मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्याला आठ ते नऊ लाख रुपये.
बरोबर. नऊ नऊ लाख रुपये स्टायपंड नोंदणी दिनांकापासून.
ठीक.
पण महाज्योतीच्या मुलांना मात्र पाच महिने सहा दिवसाचा स्टायपंड मंजूर आहे.
हां.
ज्यावेळी फरका म्हणजे नोंदणी दिनांकापासून फरक मागतायत मुलं, तर त्यांना सांगितलं जातंय की वरून निधी मिळत नाही. हे फक्त पीएचडीच्या
आणि ते पाच ते सहा महिन्याचा किती निधी मिळतो?
काय पाच सहा महिन्याचा असेल, दोन लाखाच्या आसपास असेल.
अच्छा, म्हणजे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना नऊ लाख रुपये मिळतात, बरोबर ना?
नऊ नऊ हा
आणि मला हे जरा अपेक्षित आहे, जरा नीट कळलं की मग मोठ्या आकडेवारीकडे मी हा हा हा
सर, मी सांगते तुम्हाला स्पष्टपणे. मला हे सांगायचं आहे, जेव्हा आम्ही तीन वर्षापासून आंदोलन चालू केलो आझाद, हो, गेली तीन वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय.
अच्छा, तीन वर्ष झाली का? बरं.
आझाद मैदानला बसलो, पुण्यातून आम्ही लॉंग मार्च काढलं. लॉंग मार्च काढल्यानंतर आमची मीटिंग लागली एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की ताई, तुमच्यासोबत आम्ही कधीही दुजाभाव करणार नाही, हा त्यांनी शब्द दिला आणि एक समानतेचा जी आर तिन्ही चारही संस्थेसाठी काढला सर. इवन तुम्हाला अजून सांगते, बार्टीच्या विद्यार्थ्यांना दहा ते बारा लाख रुपयेपर्यंतची फेलोशिप भेटलेली आहे आणि मराठा मराठा विद्यार्थ्यांना आतापर्यंत आठ ते नऊ लाख रुपये भेटले सर फेलोशिप.
मला मराठा विद्यार्थी आणि ओबीसी विद्यार्थी अशी फोड करून सांगा. कशासाठी? हो,
गेली तीन वर्षाची नोंदणी दिनांकापासूनची पूर्ण फेलोशिप त्यांना भेटली.
पीएचडी फेलोशिप.
आठ ते नऊ लाख.
आठ ते नऊ लाख मराठासाठी भेटली आणि दहा लाख रुपये बार्टीवाल्यांना भेटली.
आणि हम्म.
आम्हाला फक्त तीन वर्षाची तर सोडा, फक्त पाच महिने सहा दिवसाची फेलोशिप दोन लाख सतरा हजार रुपये दिलेत सर.
म्हणजे इथे सात लाख रुपयाचा फरक आहे.
हो.
बरं.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट सांगते सर, सगळे विद्यार्थी इथे जेवढे विद्यार्थी उपस्थित आहेत त्यांच्या घरची परिस्थिती एवढी सुधारित नाहीये.
ते मराठा समाजाची पण आहे तशी काय फार त्यांच्यात फरक.
इव्हन हो, समाजाची आहे सर.
हम्म.
इव्हन तुम्हाला सांगते, एक एक महिन्याचे, दोन दोन महिन्याचे, तीन तीन महिन्याचे मुलं घेऊन आम्ही स्वतः आझाद मैदानला बसलो. त्याच्यासोबतच दोघा तिघाची बायपास सर्जरी झाली होती, त्यांनी सुद्धा बसले.
ठीक आहे, तो एक मुद्दा झाला. आणखी पीएचडीचा सोडून आणखी कुठला मुद्दा आहे की जो ओबीसी?
सर, सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे सर, तुम्ही आम्हाला समानतेचा न्याय देतो म्हणले होते ना, तर तुम्ही का नाही दिला?
अजून कुठला आकडा राहिलाय का की जो सांगायचा आहे?
हे बघा, पाचशे पाचशे पन्नास विद्यार्थ्यांनी फेलोशिप सोडून दिलेले ओबीसीच्या.
थांबा. हा. हम्म.
पाचशे पन्नास विद्यार्थ्यांनी ह्या झंझट कंटाळून मला मी रात्री एक गुगल मीट केलं ओबीसीच्या महाज्योतीच्या पीएचडीच्या स्टुडंट बरोबर.
हम्म.
त्यामध्ये एक गोसावी समाजाचा मुलगा होता.
हाच मुद्दा आहे ना पण?
हाच मुद्दा, गोसावी समाजाचा मुलगा होता, त्याला आई वडील नाहीत, तो शिकतोय, तो प्रवाहात यायचा प्रयत्न करतोय.
बरोबर. हम्म.
आमचं शासनाला अरे त्यांना तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट असलेल्या माणसाला तुम्ही नोकरी देणं अपेक्षित होतं, तुम्ही नोकरी सोडा, तुम्ही स्टायपंड देत नाही. आणि या महाराष्ट्रातले देशातले कुलकर्णी साहेब हजारो विद्यार्थी नॉर्वे, कॅनडा, यू एस तिथं जातात, तिथं फेलोशिप ते ते देश इथं स्टायपंड देतात.
आणि त्या ज्ञानाचा फायदा त्यांच्या देशाच्या तरक्कीत करतात.
ही ही नऊ लाख वगळून वेगळी आहे का अजून?
आणि आमची लोक खूप मोठी खूप मोठी संख्या आहे. आणि अजून व्यावसायिक अभ्यासक्रमांना महाज्योतीच्या मुलांना कुठलाही निधी, कुठलीही फेलोशिप मंजूर नाही.
म्हणजे मराठा समाजाच्याला आहे का?
तिकडे वेगवेगळे तिकडे अजून वेगवेगळ्या योजना आहेत, पण महाज्योतीला पीएचडीच्याच मुलांना मुळात मिळत नाही, तर बाकीच्या योजना कमर्शियल अभ्यासक्रम.
M P S C, U P S C, J E,
आणि हे बघा, युपीएससीला सगळ्यात जास्त मुलं महाज्योतीच्या माध्यमातून सिलेक्ट झालेत, त्याचा आकडा किती आहे बघा. आणि सारथीच्या माध्यमातून सिलेक्ट झालेल्या युपीएससीच्या मुलांचा आकडा बघा, याची संख्या तीन पट आहे, तीन ते चार पट ओबीसींचा आहे.
किती किती फरक आहे?
ओबीसींची अर्ज ओबीसींचे अर्ज हे लोकसंख्येच्या प्रमाणातच येणार ना.
आहे आकडेवारी.
मग त्यांना निधी तीनशे कोटी रुपये तीनशे कोटी रुपये सारथीला तुम्ही मंजूर करता आणि देता मात्र साडेचारशे कोटी रुपये, आणि महाज्योतीला दोनशे सत्त्याण्णव कोटी मंजूर करता आणि देता मात्र दोनशे सात कोटी रुपये.
ठीक आहे मंगेशराव, अजून एकदा थोडंसं की एक मराठा विद्यार्थी आणि एक ओबीसी विद्यार्थी अशी तुलना करू मला.
हां, आता तुलनात्मक मी तुम्हाला सगळी आकडेवारी आहे.
हम्म.
M P S C, U P S C, त्याच्यानंतर I D F C banking, railway किंवा कर्मचाऱ्यांची जे निवड आयोग असतो याच्या अंतर्गत स्पर्धा परीक्षा असतात. तर मग झालं असं की टार्टीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी एक बार्टी, सारथी, महाज्योती या सर्वांसाठी एक स्पर्धा परीक्षा घेतली, सर्वांसाठी एकच परीक्षा घेतली M P S C, U P S सीच्या एंट्रन्ससाठी, आणि त्यानंतर मग ते फॉलो. आता याची आकडेवारी मी काढली काय, आता प्राप्त अर्जांचा किती अर्ज आले, मग टी आर टी आय म्हणजे टार्टी जे शेड्यूल ट्राईबसाठी आहे, सतरा हजार सतरा हजार चारशे एकोणपन्नास अर्ज आले.
हम्म. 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 हम्म.
बार्टीचे किती अर्ज आले, एकोणचाळीस हजार एकशे दोनशे अठ्ठावन्न.
दोनशे अठ्ठावन्न, सत्तेचाळीस हजार सहाशे आणि महाज्योतीचे एक लाख तीस हजार सातशे नव्याण्णव.
सारथीचे किती सत्तेचाळीस सहाशे त्र्याण्णव. आता महाज्योतीचे अर्ज किती, एक लाख तीस हजार सातशे नव्याण्णव.
किती क्वांटम आहे?
आता जर याचा आपण आकडेवारी काढली, दोन लाख पस्तीस हजार अर्जातनं म्हणजे परीक्षेला जे बसले एक लाख तीस हजार महाज्योतीचे विद्यार्थी आहेत ना, म्हणजे पंचावन्न टक्के महाज्योतीचे ॲस्पिरंट आहेत.
हम्म. बरोबर. मग म्हणणं काय तुमचं?
आम्हाला निधी किती,
तेवढे निधी मिळाला पाहिजे
त्या
निधी आता तुम
ना,
प्रोपोर्शन मध्ये निधी मिळाला.
एक्झॅक्ट एक्झ प्रपोर्शन नाही, आता मी तुम्हाला त्याची आकडेवारी दाखवतो.
मिळाला पाहिजे ना.
हम्म.
हे तर आस्थापनांचं आहे, बांधकामाचं आहे.
हम्म.
याची आकडेवारी, हां याची आकडेवारी अशी आहे की बार्टीला, सारथीला आणि महाज्योतीला तीनशे तीनशे कोटी दिले अर्थ खात्याने दिले.
मग मग सांगून द्या. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर रिवाईज बजेट केलं, त्याच्यामध्ये सारथीला तीनशे कोटीचे पाचशे पंधरा कोटी दिले अजितदादांनी, आणि महाज्योतीचे सॉरी सारथीला आणि महाज्योतीचे तीनशे करोड होते, ते तीनशे करोडमध्ये नव्वद लाख नव्वद कोटी कमी केले आणि फक्त दोनशे कोटी दिले.
मग हे भुजबळ साहेबांना माहित नाही का?
हे सगळ्या लोकांना माहिती नाही नाही हे माहिती आहे.
नाही, मला फार स्पेसिफिक प्रश्न आहे.
आम्ही आंदोलक म्हणून ॲडव्होकेट मंग मंगेश ससाने यांना माहिती आहे, मला माहिती आहे, तर भुजबळ साहेबांना माहीत असणारच ना. बहुजन कल्याण मंत्री सावे साहेबांना हे माहिती आहेच ना. आम्ही ज्यावेळी असे प्रश्न उपस्थित करतो त्यावेळी ते निधी निधी आम्हाला मिळत नाही, निधी अलॉट होत नाही, निधी अर्थ खात्याकडून मिळत नाही.
ठीक आहे, म्हणजे यांचं म्हणणं आहे की आपलेच लोक आपल्या बरोबर नाही आहेत,
तसं तसं म्हणणं तसं म्हणायचं नाही आम्हाला.
नाही नाही नाही
आम्ही जी मागणी करतोय तीच त्यांचीही मागणी आहे. म्हणून तर म्हणून तर आम्ही अर्थमंत्र्यांना टार्गेट करतो आहोत ना.
त्यांना ऐकत नाही.
नाही त्यांची आपल्या लोकांचं लक्ष नाही असं नाहीये.
ठीक आहे, पुढचं
त्यांनी वेळोवेळी भुजबळ साहेबांनी अधिवेशनामध्ये हा मुद्दा, ही आकडेवारी मांडलेली आहे. ते वारंवार याची मागणी करतात. ते आता मला तुम्हाला याच्यामध्ये ज्या सारथीची जी मुख्यालय आणि विभागीय मुख्यालय त्याला दिलेला निधी कशासाठी, हा हा त्याला दिलेला निधी आहे, ही जी माहिती आहे.
दाखवा ना एक. हम्म. हम्म. हम्म.
तर पुणे मुख्यालयाला जागा किती दिली, झिरो पॉईंट एक्केचाळीस
शून्य पूर्ण हेक्टर दिसते.
त्र्याण्णव ब्याण्णव सांगा सगळे सगळे
हेक्टर म्हणजे एक्केचाळीस आर, सत्याऐंशी कोटी.
हम्म. सुप्रमादेवी. हम्म.
कोल्हापूर एक पॉ एक हेक्टर पंच्याऐंशी आर म्हणजे ती साधारणतः पाच एक एकर जागा असेल, एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी.
हम्म.
सारथी विभागीय कार्यालय नाशिक एक हेक एक हेक्टर दहा आर एकशे साठ कोटी.
हम्म. हम्म.
सारथी विभागीय कार्यालय औरंगाबाद जागा आहे एक हेक्टर
हम्म.
दोन इमारतीचं बांधकाम सुरू आहे.
चोवीस आर एकशे चाळीस कोटी. त्याच्यानंतर सारथी विभागीय कार्यालय खारघर जागा दिली पस्तीस गुंठे, मुंबईमधलं खारघर एकशे वीस कोटी दिले त्याला.
हम्म. हम्म.
सारथी विभागीय कार्यालय लातूर एक हेक्टर साठ आर एकशे बहात्तर कोटी.
हम्म. हम्म.
नागपूरला अडुसष्ट गुंठे जागा एकशे त्र्याहत्तर कोटी.
एकशे त्र्याहत्तर कोटी. हम्म.
पुण्याला आता हे तर मुख्यालय मी त्या दिवशी गेलतो, विभागीय कार्यालयाचं काम चालू झालं औंधला, जागा किती दिली औंध सारख्या ठिकाणी एक हेक्टर अठरा आर
हम्म.
इथं इमारत असताना
हम्म. हम्म.
म्हणजे तीन एकर जागा, हा हा तीन एकर जागा आहे आणि एक एकशे चोपन्न कोटी दिलेत.
हे होऊ द्या ना, हे फार महत्वाचं आहे. हा. हम्म. हम्म.
त्यानंतर अमरावतीला दोन हेक्टर चोवीस आर जागा म्हणजे जवळजवळ सहा सात एकर जागा असेल, एकशे एकाहत्तर कोटी दिलेत.
हम्म. हम्म.
असे एकूण दहा हेक्टर जागा पस्तीस आर जागा तेराशे साठ करोड रुपये हे सारथीला दिले.
दिलेले आहेत. तर आता माझा प्रश्न असा आहे, नाही नाही थांबा, ज्यांच्या डीएनए मध्ये ओबीसी आहेत हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, ते तर सुप्रीमो आहेत, अर्थमंत्र्याच्या कुठल्याही फाईलला ते ओव्हरलुक करू शकतात.
आता येस करू शकतात. आता ही जी आकडेवारी सांगितली या आकडेवारीप्रमाणे एक नियर अबाउट एकोणीसशे करोड रुपये इमारत निधी सारथीसाठी आहे. पण महाज्योतीला फक्त तीनच जिल्ह्याच्या ठिकाणी जागा देण्याची समर्थता तिथल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवलेली आहे. एकाही ठिकाणी इमारतीचा पाया काढला गेलेला नाही.
दिलेली नाही.
नागपूर.
पुण्यामध्ये विभागीय कार्यालय एक हजार स्क्वेअर फुटाच्या जागेत खडकीसारख्या ठिकाणी आहे. हा दुजाभाव नाही.
नाही आहे ना, म्हणून तो मी प्रश्न हा विचारला की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री का लक्ष देत नाही?
मुख्यमंत्री महोदयांनी जर ओबीसी डीएनए असेल, ओबीसी तुम्हाला सत्तेपर्यंत घेऊन जात असेल, आमच्या वाड्या वस्त्यावरती तुम्ही एखादी रिसर्च एजन्सी लावा. तुम्ही निवडणुकीच्या अगोदर तुमच्या अनेक एजन्सी जातात की कल काय आहे, कोण कुणाला मतदान करणार, एकदा आत्ता लावा ना.
मी थोडक्यात मुख्यमंत्री दुर्लक्ष करतायत, बरोबर?
दुर्लक्ष मुख्यमंत्री महोदयावर आजही आमचा विश्वास आहे, पण मुख्यमंत्री महोदयांनी येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये ओबीसीच्या विद्यार्थ्यांची संख्या पाहता जो निधी आम्हाला सारथीच्या तुलनेमध्ये चार पट मिळायला हवा. आम्ही विद्यार्थ्यांची आकडेवारी तुम्हाला दाखवलेली आहे.
ते घेणारच आहे.
हा, ही
पुढचा मुद्दा घ्या आता मंगेशराव.
आता पुढचा मुद्दा असा आहे, महाज्योती सारथी हे विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत असेल, फेलोशिपच्या बाबतीत असेल.
हम्म.
आता मुळात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे मराठा कुणबी कुणबी मराठा समाजातले जे जे कोणी युवक असतील त्यांना मग कर्ज असतील, ट्रॅक्टर असतील किंवा व्यावसायिक कर्ज त्याच्यासाठी स्थापित झालेलं आहे आणि त्याच धर्तीवर ओबीसी आर्थिक विकास महामंडळ.
हो, विद्यार्थी समाज. हो,
आता ही आकडेवारी मी यांच्याकडूनच आलेली आहे.
सांगितलं,
आता ही आकडेवारी तुम्हाला मी दाखवतो.
सांगा ना.
हा हा येस येस आता ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ दोन हजार अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दहा पन्नास कोटी, दोन हजार अठरा एकोणीसला सत्तर कोटी, दोन हजार एकवीस बावीसला दोनशे कोटी, दोन हजार बावीस तेवीसला ऐंशी कोटी, दोन हजार तेवीस चोवीसला तीनशे चाळीस कोटी आणि दोन हजार चोवीस पंचवीसला तीनशे तेवीस कोटी आणि या वर्षी पंचवीस सव्वीसच्या ह्याच्यात साडेसातशे कोटी दिलेत.
महाराष्ट्र बघणारच आहे तर नीटच बघू दे त्यांना. हा. हम्म. पन्नास. हम्म. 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 हम्म.
म्हणजे आत्तापर्यंतचे हे एक हजार कोटी हे फक्त व्याज दिले आणि त्याच्या तुलनेत
ओबीसी कल्याण मंडळाला
आता ओबीसी महामंडळाचं हे आकडेवारी बघा.
हे महत्वाचं आहे कारण हे आर टी I मधनं काढलेली माहिती आहे, कुणी डिनाय करू शकत नाही.
ऐका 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 आकडा ऐका, आकडा आकडा सांगा,
आणि याच्यामध्ये जाती अंगाने जरी चर्चा होत असली तरी आकडे फार महत्वाचे आहेत. हा.
आकडा आता
हम्म.
हा आता ओबीसी माहिती अधिकाराअंतर्गत आलेली आहे.
आता ओबीसी कल्याण मंडळाचा
याच्यामध्ये आपण मागणी केलेली एक एप्रिल दोन हजार पंधरा ते तीस जानेवारीपर्यंत आपल्या महामंडळाला शासनाकडून प्रत्येक आर्थिक वर्षात मिळालेल्या निधीचा तपशील.
हम्म.
मग याच्या व्यतिरिक्त निधी तर मिळालेला नाहीये.
हम्म. बरोबर.
दोन हजार पंधरा सोळाला मिळाले सात कोटी, दोन हजार सोळा सतराला मिळाले आठ हा
फक्त
ऐका ना, ऐका की आकडा ऐका पूर्ण.
आठ आठ पॉईंट शहाण्णव कोटी, सतरा अठराला मिळाले नऊ पॉईंट पंच्याऐंशी कोटी, त्याच्यानंतर एकोणीस वीसला मिळाले तेरा कोटी, वीस एकवीसला मिळाले आठ कोटी, हा सॉरी त्र्या त्र्याण्णव कोटी, हा वीस एकवीसला मिळाले आठ पॉईंट चोपन्न कोटी, एकवीस बावीसला मिळाले एकशे सहासष्ट कोटी, बा बावीस तेवीसला चौसष्ट कोटी मिळाले, तेवीस चोवीसला एकवीस पुन्हा, आणि आत्ता बघा चोवीस पंचवीसला सात कोटी.
हम्म. ते त्र्याण्णव कोटी आहे, त्र्याण्णव पॉईंट शेहेचाळीस. चुका होऊ नये त्याच्यामध्ये. आठ चोपन्न. हम्म. बावीस तेवीस ला चौसष्ट कोटी, तेवीस चोवीस ला एकवीस पूर्णांक सत्तर कोटी. दोन हजार. हा एक मिनिट, नाही थांबा थांबा, हे हे फार महत्वाचं आहे, हे जरा तुम्हीच दाखवा.
का बरं? हा
हे तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी आणि आधीचं तुमचं जे हा हे आहेत एक हजार त्रेसष्ट कोटी.
हा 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 एकच मिनिट. का बरं असा
आता
हे हे
दुजाभाव?
लोकसंख्या नाही, लोकसंख्या किती आहे?
प्रपोर्शनेट मध्ये नाहीये लोकसंख्येच्या बरोबर. हा नाही नाही बरं, नाही हे मला मान्य आहे.
अरे ओबीसीची अर्ध्याहून जास्त लोकसंख्या आहे,
चंद्रशेखर बावनकुळे हे महाराष्ट्र राज्यातले दुसऱ्या क्रमांकाचे महत्वाचे नेते आहेत. ते स्वतः तेली समाजाचे आहेत. तेली समाजाचा राजकीय प्रभाव हा कमीत कमी चाळीस विधानसभा मतदारसंघात आहे.
खूप मोठा आहे.
मागच्या वेळेला त्यांना तिकीट दिलं नाही तर त्याचा काय फटका भाजपला, ते काय करतात?
हे बघा, आमचं म्हणणं एवढंच आहे की भाजपानं अजितदादा पवारांबरोबर जी काही नैसर्गिक अनैसर्गिक युती केलेली आहे त्याचा फटका ओबीसीला का देताय तुम्ही? आम्हाला ओबीसीचा निधी आम्हाला द्या आणि तो सोशल जस्टिस, आम्ही न्याय मागतो, न्याय. आम्हाला तुम्ही पब्लिक रिलेव्हन्स किंवा बाकीच्या योजनांबद्दल काही म्हणायचं नाही. ज्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी, आता मी तुम्हाला उदाहरण सांगतो, गोसावी समाजातला मुलगा पीएचडी करतोय, सुतार समाजातला पीएचडी करतोय, परत वडार समाजातला, माझ्याकडे आहे, मी रात्री गुगल मीट घेतलेला आहे, वडार समाजातला, त्याच्या काय त्याला काय अडचणी आहेत. पालामध्ये बसलेला एक शिंदे नावाचा, त्याची झोळी हे आत्मकथन महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुरस्कारानं त्याला पुरस्कार मिळाला, त्या माणसाला नोकरी उपलब्ध होत नाही. तो आजही जमिनीशी समांतर पालामध्ये आटपाडी तालुक्यातल्या दिघंची गावामध्ये राहतो.
याची जबाबदारी कुणाची आहे? हा सोशल जस्टिस आहे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात.
नाही, माझा मुद्दा काय तुम्हाला सांगतोय हाके साहेब, जर तुमच्या मताप्रमाणे श्री Ajit Pawar हे मराठा समाजाच्या मुलांच्या हिताच्या गोष्टी करतायत, तर मी ज्या ज्या नेत्यांची आता नावं घेतली त्यांची ही जबाबदारी होती की त्यांनी ओबीसी समाजाच्या हिताचं रक्षण करणं, बरोबर आहे?
नक्कीच.
बरोबर आहे ना?
नाही, नक्कीच.
तो तुमचा प्रश्न व्हॅलिड असेलही तुमच्या मुद्द्यावरती, पण ज्यांच्या, कारण मला एका मराठा समाजाच्या नेत्याचा फोन आला, ते असं म्हणाले की श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मी पडलो आणि श्री छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे निवडून आले. आता हे त्यांचं तार् तार्किक आहे, त्याचं आणखी वेगळ्या पद्धतीवरती विश्लेषण होऊ शकतं. जर महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती आता अशी असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थी येऊन पहिल्यांदा असं सांगतायत की आम्ही ओबीसी आहोत आणि म्हणून आम्हाला निधी मिळत नाही, आणि लक्ष्मण हाके हे महाराष्ट्र राज्यातले महत्त्वाचे नेते श्री अजित पवारांना वारंवार प्रश्न विचारतात, तर माझा प्रश्न तोच आहे की मग ओबीसी समाजाच्या नेत्यांनी जे काम Ajit Pawar करतायत ते स्वतःच्या समाजाच्या मुलासाठी का करू नये? अर्थात सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून म्हणतोय मी.
नाही, याच्यामध्ये आपण जर माहिती हा आहे आहे राहिलं नाही, याच्यामध्ये पहिल्या मुद्द्यावर येतो.
आणखी काही राहिले का मला सांगायचं? सांगा ना पुढचा मुद्दा. हा,
आपण जर माहिती घेतली तर वारंवार मागणी केलेली आहे. ह्या खात्याच्या जे काय एम डी असतील त्यांनी पत्र दिले, ती पत्र पण आमच्याकडे, पण अर्थ विभागाकडून कात्री लावली गेलेली, नव्वद कोटी तर असेच काढले.
ठीक आहे,
आता जागेचा मी एक सांगतोय की हा एक समानतेचा जी आर, असा जी आर काढलाय की भेदभाव करू नका, जी आर काढलाय शासनाने,
जी आर काढा सर्वांना समान.
सरकारने सांगितलंय ते.
सरकारने सांगितलं की बार्टी सारथी महाज्योतीमध्ये समानता आणा, हा जी आर काढून पण समानतेची शपथ घेतात.
मंत्री शपथ घेताना समानतेची शपथ घेत असतात.
आता याच्यामध्ये जागेचा जो विषय आहे जे हा
हे फार इंटरेस्टिंग आहे. हे Devendra Fadnavis साहेबांचं काय दाखवतोय तुम्ही मला?
हा मी दाखवतो ना, Devendra Fadnavis साहेबांचं ते कोटीच्या कोटी उद्यान याची सारथीची, हा हे बघ, हे दाखव.
ओके, हा हे दाखवा जरा.
आपण पुण्याची तर बिल्डिंग बघितली असेल.
हे काय आहे? ओके.
आता हे सरकारतर्फेची जाहिरात आहे, भक्कम पायाभरणी आजची उज्ज्वल वाटचाल, दोनशे सत्तावीस कोटींचा सारथी वसतिगृह छत्रपती संभाजीनगर तेरा मजली. आमचं कुठे हो, आम्हाला आम्हाला झोपडी तरी द्या,
दोन दोन इमारती आहेत ॲट ए टाइम.
हम्म.
आम्हाला झोपडी तरी द्या. आता याच्यामध्ये जागेच्या बाबतीत जे म्हणतात की जागा तुम्हाला दिली गेलेली नाहीये, तर जागा मागितली होती.
हम्म.
हे बघा, ही जागा आहे,
हम्म.
हे आता तुम्ही ते यांचं दाखवलं.
हो, गमे साहेबांचंच पत्र आहे ते.
हा हा नाही नाही आता मी हे ऑफिशियल पत्र दाखवतो, ते त्यांचं ऑफिशियल पत्र असं आहे की महाज्योतीच्या
हम्म. ओके, ऑफिशियल पत्र. हे दोन हजार तेवीस एकोणीस सात दोन हजार तेवीसचं पत्र.
एकोणीस सात दोन हजार तेवीस आहे, तर महात्मा ज्योतिबा फुले संशोधन महाज्योतीसाठी या संस्थेला पुणे येथील विभागीय कार्यालयास तसेच शैक्षणिक संकुल उभारण्यासाठी पुणे येथील Wakdewadi bus stand वरील पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची रिक्त व अनेक दिवसापासून न वापरलेली मोकळी पडून असलेली अठरा एकर जागेपैकी आठ एकर जागा देण्यात यावी.
हम्म. हम्म. Wakdewadi bus stand Pune. पशुसंवर्धन व दुग्ध विकास पडून असलेली अठरा एकर जागे आठ एकर जागा. हे तहसीलदार आहेत महसूलचे राजेंद्र सुजन यांनी ते पत्र लिहिलेलं आहे.
हा हा हे त्यांनी पत्र लिहिले तहसीलदार पुणे शहराला.
ते तेवीस तारीख दोन म्हणजे जवळपास दोन वर्षापूर्वीचं पत्र आहे, दोन वर्षापूर्वी.
हा, आता त्याला उत्तर बघा, म्हणजे महाराष्ट्र, अहो
हम्म. आलंय का उत्तर?
आलंय ना उत्तर?
त्याचं उत्तर सगळ्यात शॉकिंग आहे.
हम्म.
आता हे उत्तर आहे प्रतिमान्य जिल्हाधिकारी ज्यांना पत्र लिहिलं होतं तहसीलदार पुणे शहर यांनी.
हम्म.
काय म्हणाले, संदर्भ दिला अठरा एकर जागेपैकी आठ एकर जागा. आता मी वाचून दाखवतो त्याचं उत्तर. उपरोक्त विषयाचे अनुषंगाने सादर करण्यात येते की संदर्भीय पत्रान्वये विषयना विषयांकित मिळकतीबाबत मुद्दा क्रमांक एक ते चारच्या अनुषंगाने माहिती सादर करण्याबाबत कळवलेले असून आलेले असून प्रस्तुत प्रकरणी मंडलाधिकारी यांच्याबाबत चौकशी करून अहवाल सादर केलेला आहे.
हम्म.
आता मुद्द्याचं त्यानुसार कळवण्यात येते की प्रस्तुत मिळकत आपलेकडील आदेश क्रमांक टिंब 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 अन्वये माननीय महानगर आयुक्त तथा मुख्य कार्याधिकारी अधिकारी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे P M R D A यांना अटी व शर्तीवर प्रदान केले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानुसार सदर जागेचा ताबा सदर संस्थेस दिनांक नऊ सात दोन हजार एकवीस रोजी देण्यात आलेला आहे.
कोणत्या संस्थेत? महाज्योती.
पी एम आर डी ला नाही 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 म्हणजे तुम्ही जी जागा मागताय महाज्योतीला ते आम्ही पी एम आर डी ला दिली, बरोबर.
ती पी एम आर डीला हम्म. हम्म.
हा, केल्यामुळे विषयांकित नमूद संस्थेत जागा वाटपासाठी जागा उपलब्ध नाही.
हम्म.
आता माझा याच्यावर असा सवाल आहे की अजितदादा पालकमंत्री होते, मुख्य उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या जवळचे राजेश देशमुख. आता याच्यातच बघा अठरा एकर पैकी जागा किती मागितली, आठ एकर.
राजेश देशमुख हे पुण्याचे कलेक्टर होते.
त्यावेळेस तत्कालीन कलेक्टर होते. मग तुम्हाला जर ती जागा नव्हती, तुम्ही सारथीला त्याच याच सगळ्या प्रोसेसमधनं सारथीला जागा मिळाली असेल ना, तिथली पण
इमारत उभी राहिली.
हम्म.
औंधची जागा यांच्याकडून मिळाली असेल.
हम्म.
मग या राजेश देशमुखांना, पुण्याच्या पालकमंत्र्यांना एखादी एक दोन एकर जागा काढून देता आले ना महाज्योतीला?
नाही, हा व्हॅलिड मुद्दा आहे तुमचा. अजून काही राहिले?
नाही अजून
ठीक आहे. आता माझा साधा प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या मागे Ajit Pawar आहेत अशी तुमची ठाम धारणा आहे?
ठाम धारणा असायचं कारणच नाही, ही आकडेवारीच बोलती ना. तुम्ही सारथीची एकोणीसशे करोड रुपये सारथीला इमारत दिली जाते, प्रश्नच नाही.
म्हणजे Ajit Pawar हे ओबीसींच्या विरोधातले आहेत.
ओबीसी बांधवांना माझी विनंती हीच आहे,
विद्यार्थ्यांना तुम्हाला असं वाटतं का Ajit Pawar हे विरोधात आहेत?
गेलेले ते अजितदादा पवारांकडे जाऊन आलेले
हा?
जी आकडेवारी त्यानुसार असं वाटतंय की
आहेत,
हो सर.
आकडेवारीनुसार आम्हाला असं वाटतं
वाटतंय की.
सर, विद्यार्थ्यांप्रती
असं वाटतं? माझा प्रश्न काय, Ajit Pawar हे ओबीसींच्या विरोधात आहेत?
ते जाऊन आलेले आहेत कार्यालयामध्ये, जाऊन आलेत कार्यालयामध्ये.
हा?
आम्ही निवडणूक आहे बघा अजित, माझ्याकडे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहे, माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ आहे,
त्यांना म्हण त्यांना म्हणले तुम्ही काय दिवे लावणार आहेत का पीएचडी करून, विचारा.
कुणाचा व्हिडिओ आहे
व्हिडिओ आहे अजितदादा पवारांचा, काढा लगेच व्हिडिओ आहे,
तो? तुमच्याकडे व्हिडिओ आहे?
हो
तो कोण गेलं होतं त्यावेळेला?
ते बोललेले आहेत की निवडणुकीचा काढावा.
हो सर,
थांबा, थांबा.
हा एक
कोण गेलं होतं?
त्यांनी जेव्हा
हे फारच धक्कादायक आहे.
एक एक मिनिट.
सर एक एक सांगते तुम्हाला मी, गे दोन वेळेस परीक्षा झाली होती, एक वेळेस पेपर फुटला, हेच त्याचंच उत्तर देते मी तो.
थांबा थांबा. हा, नाही, तुम्ही अजित पवारांच्या संदर्भात काही सांगताय का?
हो, त्यांच्या संदर्भातच सांगतोय.
हा,
आणि दुसरा पेपर जेव्हा झाला ना सर, तेव्हा पण चुकीचा पेपर आला म्हणून पेपर पेपर थांबवले सर.
आणि विधानसभेत
नाही नाही, फार एकच मिनिट.
Ajit Pawar साहेबांनी आम्हाला सरळ सरळ म्हणलेले
हे कुठला व्हिडिओ?
तोच विधानसभेतला व्हिडिओ आहे,
आहेत सर.
अच्छा,
हो.
जरा पुढे घेतो.
सतीश पाटील बोलतायत. हा,
प्रश्न विचारला.
हे हे इंटेलेक्च्युअल क्राऊड, अरे हे
आता त्यावेळेला व्हायरल झालं होतं त्यावेळेला. हा.
सर, व्हायरलचा विषय नाहीये ना.
इंटेलेक्च्युअल क्राऊड बद्दल ही भावना आहे.
गेली तीन वर्ष झाली आम्ही जे सहन करतोय, काम ठप्प होतंय, त्यांना त्यांनी आमच्याबद्दल नकारात्मक भूमिका दाखवली.
तुम्ही अजित पवारांना भेटलात आणि अजित पवारांनी सांगितलं असं काही? ठीक, हा बोला सर.
निवडणुकीच्या अगोदर आम्हाला अशी आश्वासनं द्यावी लागतात. आता निवडणुका झालेल्या आहेत. हे बेजबाबदार वक्तव्य आहे महाराष्ट्राच्या अर्थ म्हटलेलं आहे असं
आणि सारथीला मात्र मग सारथीच्या मुलांनी दिवे लावायचे आणि महाज्योतीच्या यांनी
देतात.
पण तुमच्या दोघांच्या अशा भूमिकेमुळं महाराष्ट्रात आधीच असलेला जो आत्ता आणि उफाळून आलेला जो जातीयवाद आहे तो अजून वाढणार नाही?
दिवे नाही लावायचे. त्याच्या त्या
अरे म्हणजे थांबा,
थांबा थांबा, ह्या प्रश्नाचं उत्तर
जातीवादावर
हे हे बघा, मला सांगा, आम्ही दोघेही देणार आहोत.
येऊ द्या. दोघंही द्या.
हे बघा, विषय असा आहे, म्हणजे वाद होईल म्हणून आम्ही सॅक्रिफाईस करायचं म्हणजे आमच्या पोरांनी आत्ता कुठेतरी पोरं पारंपरिक एज्युकेशनमध्ये पीएचडी वगैरे करतायत.
नक्की नक्की नक्की
आत्ता मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, एका नाथपंथी डवरी गोसावीतल्या शिंदे नावाच्या लेखकाचं पीएचडी झालेला मुलगा आहे, आजही तो भिक्षेकरी भिक्षेकरीच्या भूमिकेत आहे.
म्हणजे जातीवाद वाढेल की नाही वाढेल?
वाढेल म्हणजे आम्ही जबाबदारी, अरे ही जबाबदारी इथल्या सत्ताधारी वर्गाची, त्यांना वाटत नाही का काही जातीवाद कमी व्हावा म्हणून?
याच्या तुम्ही नाही, तुमचा हा जो प्रश्न आहे जातीवाद वाढेल, जातीवाद आम्ही बोलून जातीवाद वाढतो, पण तुम्ही निधीमध्ये असा दुजाभाव करून तुम्ही जातीवाद करत नाही.
एक
आम्ही आमचं दुःख बोलून दाखवलं तर जातीवाद वाढतो.
ठीक ठीक
तर आता तुम्हाला जर वाटत असेल की याच्यावर विरजन घातलं जावं तर तुम्ही द्या ना आम्हाला दीड हजार कोटी उद्या लगेच.
ठीक आहे. तर याच मुद्द्यावरती मी थांबतो, वेळेची मर्यादा आहे. ही कागदपत्र महत्वाची आहेत, अधिकृत सरकारची कागदपत्र आहेत, त्याला त्यांनी येलो वगैरे करून हायलाईट केलेले मुद्दे आहेत, सरकारने दिलेलं उत्तर आहे. तर आता ह्याची जबाबदारी ऑब्व्हियसली सगळ्यात आधी तर अर्थमंत्री म्हणून श्री Ajit Pawar यांची आहे. त्यांनी ह्या सगळ्या आकडेवारीला प्रत्युत्तर दिलं पाहिजे, कारण शेवटी हा राजकीय भाग असला तर त्याबरोबर तो सामाजिक पण भाग आहे आणि सध्याची महाराष्ट्रातली स्थिती बघता हे करणं फार गरजेचं आहे. त्याहून मोठा प्रश्न असा आहे तो महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे, कारण ते सुपेरियर आहेत, ते कोणाच्याही फाईलला ओव्हरकम करू शकतात. त्याबरोबर श्री छगन भुजबळ यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे, कारण ते सतत असं म्हणतात की ओबीसीचं राजकारण आणि माझ्या ओबीसीच्या ह्या भावामुळेच मला खूप वेगळ्या पद्धतीचा त्रास सहन करावा लागला. श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे की त्यांना ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काय म्हणायचंय. आणि सावे साहेब ते तर आता अलीकडे बोलले, बरेच वादग्रस्त झाले होते, पण तेही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. ही सगळी गुंतागुंतीची प्रक्रिया, पण मला महत्त्वाचं एवढंच वाटलं की ह्या विद्यार्थ्यावरती कुठल्याही समाजाचे असतील, कुठल्याही जातीचे असतील, तर ह्या कारणामुळं असा अन्याय होता काही कामाचा नाही. जर याच्यामध्ये खरोखरच Ajit Pawar यांचा मराठा समाजाप्रती असलेला अधिकचा भाव आहे तर. माझा सहकारी अविनाश पवार, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.